सुपर बनवतो आपण.
आज मस्त आणखी ना भाजी केली आज.
मी केली ती भाजी आज. हा.
बस खाल्ल्या झोप लय झोप.
दाजीची आळसली भारी दाजी दादा.
मी एकदा आपलं जेवलं ना.
आणि तीन भाकरी खाल्ल्या आज कधी जेवण? तीन भाकरी पहिल्यांदा खाल्ल्या.
हाय.
मी आज किती मस्त भाजी केली.
तू जा, जवळ जाय तिथं.
तिची भाकरी पण मस्त होते, पातळ पातळ आहे.
पातळ पातळ मग छोटे छोटे होते मस्त.
ती मग जाडी बघ भाकरी पातळ करते.
नाही, भाकरीला पातळ कर.
बघा तू मग जाडी.
हा ती खाते पिते घरातली ती झालं मी झालं.
जाडी जुडी नका म्हणू मला.
खाते पिते घरातले आम्ही.
आणि ये काम करते करी काय?
मग तुम्ही कोण सुधरा ना?
सुधरा ना मग.
हा ना, वाळलं बोंबील.
हा अगं मी यांना गंज काही काही खाऊ घालते पण हे सुधरतच नाही आणि ते आपल्याला नाव होते नाही तुम्ही अशा आणि तुम्ही तशा.
हा ना.
अहो तुम्ही जा बरं झोपायला.
चाल बरं घेऊ झोपून.
लय आवाज देऊ राहिले, जा तुम्ही झोपायला.
आळस येते का नाटक करायला लागले.
झोपडू चल.
हा.
झोपडू चल.
म्हणजे?
घेऊ झोपू चल ना.
अहो आम्ही दोघी इथं झोपत बहिणी.
नाही, मला झोप येते का तशी?
तुम्ही जा मागं पलंगावर जाऊन झोपा.
अहो दाजी, मी इथं आहो, तुम्हाला काय वाटते का?
नाही बस.
माझ्या तशा गोष्टी करायला लागले.
ए तू झोप गाड्या बाहेर आम्हाला.
तिला झोप नाही येत एकटीला.
काय अडणी करू.
तिला सवय नाही ना.
अहो मी तुमच्या एवढे मोठ्या घरात मी एकटी कशी झोपू?
आम्ही आहे किती इथे आपण.
तुम्ही बी झोपा इथे ना, आम्ही इथे इथे झोप.
नाही नाही, तिला कुठं मजा आहे का?
अहो ऐका तुम्ही, मी नंतर येईन.
तुला माहिती आहे ना मला 8 वाजता झोप होते का?
तुम्ही झोपले का मग मी नंतर तिला झोपी लावून देते ना.
तर मला झोपच लागणार नाही.
झोपू नका पण पलीकडे तर जा ना.
हं?
तिकडून जा पलंग.
चाल बाग ते तिला समजून सांग.
ए तू झोपते का? मी तुला इथे पाणी आणून देते, ते मच्छरचं कॉईल लावून देते. हा झोप मग बाय, तुला इथे तांबे भरून देते, मच्छरचं कॉईल लावून देते.
बर. नाही नाही, मी झोपणार नाही.
काय आता?
मला भीती वाटते इथं तुमची जंगल आहे.
तिला म्हणा. तिला म्हणा तुला जायचं कपाट सोडून द्यायचं.
हात तर दादांचं का डोकं दुखणार ना, थोडं झेंडूबाम लावून देते.
मग आधी दे लावून पटकन ये.
हा मी येते मग, तू झोप हा.
नाही नाही, इथंच दे ना लावून.
काय? येतो कुठं लावून?
हा नाही.
दाजी, तुम्ही जा ना ग.
नाही, एवढ्या वाऱ्यात एवढ्या पंख्यात अरे.
त्याला असं कोंड्याला लागत.
मग मग तर मग तर माझ्या तोंडाचं होईल.
नाही, मी एकटी राहणार नाही तर मग मी चालली माझ्या घरी आताच.
रात्री कुठं घरी जाते? दादा काय म्हणते?
मी माझ्या घरी आताच चालली मी मी नाही तर मी दादाला फोन करून सांगेल की असंच आहे.
दादा काय म्हणतील? हे का आता तिनं जर दादाला सांगितलं चांगलं वाटेल का? थांबा ना जरा तुम्ही.
मी.
करसान तर मी लगेच दादाला फोन लावेल.
दादाला नको सांगू, दादा काय म्हणतील?
मग मी आजच्या दिवस उद्या चालली माझ्या मी घरी.
दादा तुला कधी येणार घ्यायला? 8-10 दिवसांनी सांगेल मी.
ए मला मामाने सांगितले का आता तू मग ती आपण आता शाळेत टाकली.
हा.
तुम्हाला काय काय ते करा, पण मी एकटी झोपत नाही.
आणि मग आता काय तो शिक्षणाचं म्हणून करते का ते दादा पाहिजे.
दादा काय आता नाही येणार तुला घ्यायला, 8-10 दिवस सांगेल मी दादाला. राहू द्या म्हणलं.
पण तुम्हाला काय अडचण आहे झोपून द्यायला?
म्हणजे?
दाजीला काय अडचण आहे? आपण दोघे झोपलो तर.
अरे तू आम्हा पाहिजे झोपले आम्हाला करते का?
काय?
काय बोल राहिले तुम्ही?
बोलणं चालणं.
पोरी देखत काय नाही बोलायचं आपलं.
मग बोलले ना, मग काय झालं? मी ऐकणार नाही बोलत.
तुम्ही जा बरं जाऊन झोपा वा.
अरे आपलं महत्वाचं बोलणं राहते ना.
तुम्ही जा मी येते.
हं?
तुम्ही जा मी येते, तिला झोपलं.
अगं तुला दाखवायचं की पाहिजे.
म्हणजे आता काय दाखवायचं मला?
झोपा दाखवतो.
मला काही दाखवू नका तुम्ही.
झोपायला आली का मी तुला दाखवीन आणि तिथं जर हिला पाहिलं.
तिला झोपी लावून येते ना मी, तुम्ही जा पुढं. बाबा उठा उठा ना तुम्ही.
ओ दाजी जा ना, आम्हाला झोपू द्या ना दोघे बहिणी.
आता काय बाबा काही हाय हाय येडा बापडा आणून उठवला येड तर आपल्यालाही उरकून जाईना आता तिचाही उरके ना.
अहो तिला नाही झोप मग येत माझ्याशिवाय. राहू द्या ना, 2-4 दिवसच ती मा बाप येणार तिला घ्यायला.
असं एका वाजेमध्ये आलं तर.
ऐकून घेणार समजा मी तुला दाखवतो, जर तिनं पाहिलं आणि तिनं हातातून ओढलं तर.
हा येडे का तुम्ही? काही बोला, उठा इथून. वा ते नंतर पाहू आपण आपलं.
हं? हं?
जा तुम्ही जा.
एवढं लांब एवढं लांब
काय पागल झाले का काय? काही बोलायचं आपलं.
आणलंय ना.
तुम्ही जा बरं इथून, उठा उठा. तिच्या देखत नका बोलू काही, नंतर पाहू आपण आपलं. जा जा ना तुम्ही.
हं?
चाल का आपण झोपून रोज जा.
हा
आम्ही तिकडे घरात चाललो, तिकडे घरात.
कुठं मला नाही झोप येणार ते.
मग काय आता
काय येणार करते?
चाल ग इकडे झोपून राहा तुम्ही.
अरे नाही नाही, ते मला नाही झोप येणार तिथं.
अहो काय येडे झाले का तुम्ही?
वेळ झाले का म्हणजे?
तुम्ही जाऊन झोपा ना तिथं.
काय मला चौथी झोप नाही येत.
अहो ती माझी बहीण आहे, लहान आहे, तिला कळत नाही अजून. त्या आलीच ती. चाल बाई. तिथं मध्ये दारा नाही एखादा लावून घेतला असतं. अहो जा ना तुम्ही, जा तिकडे जा तिकडे जा. मी ना नंतर येते ना, नंतर येते ना मी.
हं?
काहून येड्याने करू तुम्ही?
हं?
तिने जर दादा सांगितलं ना, दादा एक मिनिट नाही ठेवणार तिला.
का तुला दाखवायचं?
काय दाखवायचं? काय आणलं तुम्ही आज?
चेक आणलंय 1.5 लाखाचा.
कायच चेक? कोण दिला?
ते आपल्याला ते प्रकरण मंजूर झालंय आणि जर ती येणं जर तो चेक पाहिला.
हा का? हा हा हा.
हा मग काय करताय ना, मला तुला गपची दाखवायचा आहे माझा चेक.
तिच्या लग्नाला मग दादा पैसे मागते ना आपल्या. बरं मी येते मग तिकडं, तुम्ही जा.
नाही रे, मान्य झोप तू गेला नाही नाही.
बाई काय येड्याने करायला तुम्ही? पैसे पैसे कधी पाहिले का नाही? जा वा. झोपले का ग?
हा.
मी काय माय तमाखूची पुडी चुना पुडी राहिली होती ना तुझ्या का?
काय आता
अहो दाजी काय हो?
इथं कुठं तुला पुढे?
हं?
इथं नाही नाही.
नाही
जा वा, नका काही नाटकं दाखवू इथं.
मला झोपच नाही येत बुवा.
जाऊ नको बाई तिकडे उठून.
झोप ग.
हा
आता काय?
रात्री जर फोन बिन जर आला ना,
हा
आता झोपू देता का?
फोन देऊन टाकताना तो देतो फोन, तवर ते जायचेच नाही. हा जा घेऊन.
धरा. आता जर दाजी आले तुम्ही दादा सर्व फोन करेल हा?
जाऊ दे, कोणी सांगत दादाला. झोप.
मी काय तो तुझ्या बापा जर फोन आला मी इकडे घेऊन येईन बघा.
तुम्ही नाही सुधारायचे नाही का?
हं?
जा जा तुम्ही, जाते का नाही? जा जाऊन झोपा तिकडं. मी सांगितलं ना मी
तुझ्या बापा जर फोन आला अचानक रात्री
काय तमाशा आहे बाई हा? तुमच्या इकडे पोस्टवर लागून चालले का हो?
तिथं काय पोर आहे?
नाही झोप येईना का? थांब मी तुम्हाला आथरून टाकून देते. इथं झोपा तुम्ही खाली. झोपा. तुम्हाला नाही जमाना तिला हे सारखं तिकडं झोपा. माणूस सांगू राहिलं तर काही काय झालं?
हं?
मी काय म्हणतो, हीटर लावलं का?
आता काय हो? हा लावेल, तुम्ही झोपा बरं गपचीप.
झोपायची आहे ना भाऊ, मला काही नाही.
हा, काही कळत का नाही तुम्हाला?
झोपच नाही येत मला.
झोप नाही?
नाही ना.
झोपा इथं झोपा मग. तुमची काय खोड जाणार नाही मला माहिती.
सारखं द्या सारखं.
अरे देवा.
इथं आता कशी जागा पुरण?
वय कर दात वाजले.
दाजी तुम्हाला शोभते का हे?
सोबत आहे माहिती त्याला काय.
अरे देवा.
हे काय दाजीची खोडच नाही, लयच घाण खोड आहे. अहो खाली आतून टाकेल ना.
नाही ना बाबा, खाली झोपला होतो ठीक आहे, आपण एकत्र आहे, पण मला खाट असं झोप येत नाही.
काय तमाशा बाई गं. हे असं जर कोणी अवघड होईल बरं का हे. हा.
चला का नाही, 8 वाजले आता. का नाही पाहतो इकडे झोपले का काय? का हो जावई? हो, पुरी कुठे?
कोणचं?
कुठे? आता 8 वाजले, तुम्ही झोपले का काय?
आम्ही सातला झोपतो मामा.
7ला? 7ला एवढं लवकर? आम्ही 9 वाजता जेवतो.
मामा गाठ का बाबा याचे कपडे घालत असतो.
अरे हा, नाही नाही, पुरी कुठे?
ऐ, तो आलाय.
काय?
हा?
तो आलाय.
दादा आले? दादा कशी आले?
हा, आता या मुक्काम्या गाडीनं आलो.
हा का?
हम्म. काय मी झोपेले का इकडे? काय पटत आहे का जावई तुम्हाला?
उठा ना, उठा नाही तो. लागेल काय? का आले?
अरे आता झालो या मुक्काम्या गाडीना.
उठा ना, उठा नाही. हा का?
हा, आणि तुम्हाला पटत आहे का हे जावई?
का
या असं त्या पुरीला तिथं लग्न व्हायचंय अजून. हा, तिला
करू.
तिला मी जराशी सुद्धा एकटं सोडित नाही दादा, माझ्याजवळ घेऊन झोपते मी तिला.
घेऊन हा, अरे पण तू या तुम्ही दोघं जण झोपायचे तिकडे, ती झोपली असती ना इकडे मग एकटी.
तिला झोप नाही येत ना दादा.
हा, मग झोपलं ती लागली तर मग ताईला म्हटलं मी त्यावर झोपतो, पण हे दाजी सतत टाईम.
काय पण तुम्ही थोडस आता 4 दिवस राहणार आहे ती, 8 दिवस, आणि थोडस बाजूला झोपल्यानं काय बिघडत आहे?
मामा मला लागेल खोड.
अहो तुमची खोड झाली आता तिथं.
मला आहे ना,
तुम्ही पहा आता लग्न व्हायचंय तिचं.
मला हात टाकला सुद्धा झोप येत नाही.
दादा तसं काही नाही, तुम्ही काही माझ्या नवऱ्याला बोल नका, काही तसं काही विचार नाही.
हा हा, नाही नाही,
तिला मी उलट माझ्याजवळ घेऊन झोपेल होते.
अरे काय आला तू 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 सुद्धा ये त्या पाहुण्याचं ऐका ती.
मामा तसं नाही
सांग ना आता, बोल ना दादा जवळ.
हा, ती ताई म्हटली तिकडे झोपा, मी दाजी सतत टाईम इकडे यायची.
दिवाळी आली ना, मला झोप, मी कुत्रं हात टाकून झोपलो होतो.
अहो तुम्ही कुत्रं टाका नाही तर डुकरं टाका, मला काय सांगायचं.
अरे दाजी झोप येत नाही शिवाय, म्हणून दाजी मग सतत टाईम ये ये म्हटलं, दाजी मग झोपा इथंच.
अहो तिला 4 दिवस त्याच्याकरता पाठवलं, जाय बाई तिकडे काहीतरी स्वयंपाक पाणी शिक थोडासा, लग्न करायचंय मला यंदा तिचं.
नाही. मग करू ना.
काय
किती माहिती नवरी लगेच.
करते दादा स्वयंपाक पाणी सगळं
हा नवरी.
मी काय
करते.
हा
म्हणतो, करायची ती आमदा नवरी.
आज तर एवढी भारी भाजी आणि भाकरी केली होती ना.
हा, त्याच्याकरता तुझ्या हाताखाली पाठवलं मी.
हा का ग, केलं नाही का?
हा हा.
मग
म्हणलं आता येईल.
हा बाय, ही शिकावून दिली स्वयंपाक, दुसरं मी सगळं तिला शिकून देणार आहे लग्नाच्या आधी.
काय?
नाही नाही, लग्नाच्या आधी तुम्ही काहीच शिकू नका.
काय? काय म्हणले? म्हणजे यासाठी मागं मागे राहिले ना.
बोलणं चालणं, सासू संग कसं बोलायचं, सासू संग कसं बोलायचं, म्हणजे हे तिला शिकवायला नको.
हा. नीट राहायचा.
त्यांनी तिला तेवढ्या करता पाठवलं आणि तुम्ही तिला जवळ घेऊन झोपा त्या.
नाही नाही.
दादा, चुकीचं नका समजू तुम्ही, काही चुकीचं नाही
हा,
असं काही नाही झालं.
करणार.
असं नाही राहत ना हो.
हे दाजीची अशी झोप येत नाही म्हणून दाजीने मग आम्हीच म्हटलं झोपायचं.
हा, अहो तुम्ही 4 दिवस तर बाजूला झोपा ना, 4-8 दिवस.
मामा तसं काही नाही माझं ना, फक्त तिला तो.
अहो ते ऐकतच नाही, त्यांनी किती सांगू.
हा,
आता तुम्हाला गोटे गोटे काय सांगितले, मी कुत्रे हात टाकून झोपतो, पण मला काहीतरी नरम लागतच पुढून.
असं का?
हा, झोपच येणार नाही तशी.
आता काय
नाही, जाऊ दे.
त्याच्याकडं तुमच्या गावाला का राहत नाही मग काय मला माहिती ना.
हा,
मला हात टाकून झोप येत नाही ना काही ती झोप.
चला.
ए चाल चाल, तर तुला घेऊन जातो आता. आता तिला आहे ना मी घेऊन चाललो.
दादा, नका ना नेऊ.
नाही नाही, चाल चाल, नाही नाही
दादा.
तिचे नुकसान करून घ्यायचं तुम्ही.
हा दादा, चुकला मा, जाऊ दे एवढ्या वेळेस, एवढ्या वेळेस जाऊ दे.
नाही नाही, तुम्ही हा हे बघ, तुला सांभाळावं लागेल नीट.
तिचं अजून हो, अजून
हा.
आता आहे ना याच मी डोळ्यांना पाहिलं.
आजचे दिवस.
अजून तिला लय शिकवायचे सगळं सगळं व्यवस्थित.
हो, तुम्ही चुप बसा.
हो काय काय
दाजी तुमच्यामुळे झालं हे सगळं.
काय नाही दादा, आजचे दिवस राहू द्या, राहू द्या, राहू द्या आजच्या दिवस, मी तिला आणून घालेन.
शिकवी त्या तुम्ही याच हा, जवळ घेऊन झोपायचं असं ते थोडस 4 दिवस असं बाजूला झोपल्याने काय बिघडलं तुमचं?
जाऊ दे दादा, जाऊ दे.
हा काय जाऊ दे, चाल नाही तर जाऊ दे.
नाही ना दादा, राहू द्या, राहू द्या.
हे बघ, तुझ्या जबाबदारीवर सोडी तुम्ही.
हा.
अय ते मामा, ते मामाला चहा ठेव.
हा, मी चहा ठेवते.
बिगर साखरेचं ठेव.
काहून?
नाही नाही, चाकरीचा पे तुम्ही.
ते त्यांच्या मागं
हा
नाही का सारेच झालं.
नाही ना साखर म्हणजे तुम्ही.
हा हा,
हा, चला, मी चहा ठेवते.
दादा जेवण करा, मी भाजी नाही भारी केली.
बरं बरं चाल.
चल.
आजीला ना अशी भाजी आणि भाकरी लय भारी.